नमस्कार मित्रांनो, कालचाच राहिलेला हागर काम आहे का. काल काय मला जरा फिट झालं नाही, कारण जास्तच उकरावं लागायले, बसाना गेलं तिथं. असं पायपाचा बाक व्हावा लागते तेव्हा बसतोय म्हणून. काल दिवसभर परेशान झालो. आता चार साडेचारला आलोय, अजून खांदेत बसलोय बघा. एवढं खांदलंय. लय घामा घरी झालंय बघा. हे असं असतंय बघा शेतकरीचं काम, दिसून येत नसतंय. बोरचं पाणी कमी झालं जरा, तिथं लिकेज लय होतं, अर्ध पाणी इथं चालू होतं. परेशान झालो बघा, कारण आपण एवढं काम म्हणजे केलेलं नाही, पण करावं लागायला, कारण करावं बी लागतंय, शेतकऱ्याच्या मानानं करावं बी लागतंय. एवढंच खांदायला पाचशे सहाशे रुपये मागत आहेत. चला म्हणलं सकाळ संध्याकाळ आपलं येऊन खांदीत बसावं. वर ऊस वाळायला लागलाय, पाणी नाही घरी, उन्हाळ्याचा दिवस आहे, दोन दिवस झालं बोर बंद आहे, घरी बी पाणी नाही, कारण घरी बी प्यायला हीच पाणी आहे. दमलोय आता, बसलोय बघा, दमून बसलोय. म्हणलं बसल्या बसल्या करावा एक व्हिडिओ. ताण लागली आता, पाणी आणायला सांगितले पोरीला, थोडं म्हणलं आराम करावा, पाणी होस तर पुन्हा लागावं अजून थोडं खांदायला. आज बसल वाटायले, कारण एक पीसच्या जवळजवळ खांदीत आणले झालं. हो का, ऊन तर मरणाचं आहे, थोडंच खांदलं तर बात बात आज घाम आला मला. बघा. नमस्कार, राम राम मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा मी आलो शेतामध्ये, ऊसाच्या काकरीतले सुबाबळीचे खोडं काढतोय, कारण हे जुना मुरुम पसरला होता विहिरीवरचा, त्यातलं सुबाबळ सुबाबळ कळते का तुम्हाला? हो का, हे असले झाड त्याच्यामध्ये ऊसाच्या काकरीमध्ये होते, चांगले मोठमोठाले आले होते, काढायला लागले, कारण रोटर बी होत नाही, त्याच्यामुळं मग काढावं म्हणलं. दमून गेलो, घाम येतं नुसता, ऊन आहे मरणाचं.
काय सगळ्या रानात बघा असले. ऊसामुळं काय काढता बी आलं नाही आणि काय नाही. आता त्रास करायली. लय इडी जात ही झाड, लांब फोकाटा येत आहे. चांगली मोठमोठाली झालेली होती बघ. काढतोय आता, बसलोय थोडा, काढून आलोय थोडे, बसलोय पाणी पिलोय. तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.